नमस्कार रसिकांनो, मी Jagdish Khandewale सर्व रसिकांचे Oviraj चॅनलवर सहर्ष स्वागत करीत आहे. मी आपल्यासमोर माझ्या भास आभास या कादंबरीचे सहावे प्रकरण प्रथम ग्रासे हे वाचणार आहे. त्याआधी मी एक डिस्क्लेमर देऊ इच्छितो की ही कादंबरी पूर्ण काल्पनिक असून यातील घटना, स्थळे आणि व्यक्ती यांचा कोणत्याही घटना, स्थळे आणि व्यक्तींशी साम्य आढळल्यास तो केवळ योगायोग मानावा. चला तर आता वाचन सुरू करूया. सैन्यात असताना मी बुबी ट्रॅप तयार करायला शिकलो होतो. त्याच्या साहाय्याने साधारण दोनशे मीटर अंतरावरून रिमोटद्वारे गोळीबार चालू ठेवणे शक्य असते. सैन्यातून निवृत्त होतेवेळी काहीतरी स्मृतिचिन्ह असावे म्हणून मी एक बुबी ट्रॅप मागून घेतला होता. साधारण दोन बाय दोन फुटाच्या लाकडी फळीवर तो व्यवस्थित बसवता येत होता. पण सध्या ते सर्व सामान नीताच्या फ्लॅटवर पडून होते. माझी खात्री होती की हा ट्रॅप राकेशची गाळण उडवेल, म्हणून मी रीटाला सांगितले की मुंबईला जाऊन येतो आणि ट्रॅप एका मित्राकडे ठेवला आहे तो आणतो. आणि जायला निघणार तेवढ्याच फोन वाजला आणि अनवधानाने मी तो उचलला आणि हॅलो म्हणालो. एका सेकंदानंतर आशाचा किरकिरा आवाज आला, कोण पवन काय? एका क्षणाकरता जसं माझं हृदय थांबलं, रक्त गोठलं. राकेश नसताना मी इथे आहे हे आशासारख्या चाणाक्ष व्यक्तीला माहिती होणे म्हणजे पहिल्या घासालाच खडा लागण्यासारखं होतं. हॅलो पवन, तूच बोलत आहेस ना? माझे डोकं गरगरायला लागलं. रीटा तेवढ्याच रिंगचा आवाज ऐकल्यामुळे धावत आली. माझी दशा बघताच काय झालं हे तिच्या लक्षात आलं. मूर्खा, तिला सांग रॉंग नंबर आहे म्हणून. कोणता नंबर पाहिजे आपल्याला? माझा आवाज मलाच ओळखू येईना, जशा घशात बेडूक कोंबला होता. Sayantara, Dalpat road. Sorry, wrong number. असं कसं बसं म्हणून मी फोन खाली ठेवला. मूर्ख, महामूर्ख. ठीक आहे ठीक आहे, उगाच ओरडू नको. मूर्खा, गाठ आशाशी आहे. तिने जर राकेशला सांगितलं तर?
काही होत नाही, तिने माझा आवाज काही ओळखला नसेल. तेवढ्यात परत फोन वाजला. एका गोष्टीचं रिटाला क्रेडिट द्यावंच लागेल, ते म्हणजे तिने अतिशय शांतपणे फोन उचलला. मी रिटा बोलतोय. कोण, आशा काय? खरंच राकेश येतोय का? ठीक आहे, मी बघतोय. हां, कोण, पवन का? नाही, राकेश सुरतला गेल्यापासून मी त्याला बघितलं नाही. ती पीडा कुठे असेल ते मला नाही माहिती. तिने फोन ठेवला आणि माझ्याकडे खाऊ का गिळू अशा नजरेने बघितलं. काय मिस्टर परफेक्ट, हेच का तुझं प्लॅनिंग? घोळ घालायची एकही संधी घालवायची नाही असं ठरवलं आहे का काय? परत असं होणार नाही. न झाल्यास उत्तम. आणि हा घोळ पण तुझा तूच निस्तर. ठीक आहे, मी आता ट्रॅप आणायला जातोय. हे तरी व्यवस्थित कर. रिटा, आपण पार्टनर आहोत. राकेश जरा लवकरच परत येत आहे, त्यामुळे मला जरा पटापट कामं उरकायला हवीत. काही घोळ न घालता कामं कर म्हणजे झालं. चार जिने चढून मी ऑफिसमध्ये प्रवेश केला तेव्हा आशा नेहमीप्रमाणे दाण दाण टायपिंग करत होती. मला बघताच तिने टायपिंग थांबवलं आणि माझ्याकडे चांगलं निरखून बघितलं. हाय, कशी आहेस? मी इथूनच जात होतो म्हणून सहज डोकावलो. मी तुला शोधत होते. परमभाग्य. रिटाने तुला काही सांगितलं का? काय? तू सकाळी तेथे नव्हतास का? तिला संभ्रमात पडल्याचे बघून मला आनंद झाला. आता मी तयार होतो. तिथे म्हणजे कुठे? माझा फोन तूच उचलला होतास पवन. मी तुझा आवाज ओळखतो. सायंताराला सकाळी माझा पहिल्यांदा फोन उचलणारा तूच होतास. खरं की काय? मला वाटतं मी त्यावेळेस मुंबईला लजपत रोडवर माझ्या मैत्रिणीच्या फ्लॅटवर होतो. किती वाजताची गोष्ट आहे ही? दहा वाजता. मग तर अशक्यच, कारण त्यावेळी आम्ही एका हॉटेलमध्ये ब्रेकफास्टला गेलो होतो. दोन मिनटे ती एकटक माझ्याकडे बघत राहिली आणि नंतर म्हणाली, राकेश दहा वाजता येत आहे रात्री, त्याला आणायला जा. ठीक आहे, पण त्याआधी मी कुठे होतो याबद्दल स्पष्ट बोल. तुला जर असं म्हणायचं असेल की मी राकेश नसताना सायंताराला होतो तर मीच त्याला सांगतो की आशा असं म्हणतंय म्हणून. नाही, मला असं म्हणायचं नव्हतं. मग कसं म्हणायचं होतं? पवन, सॉरी, माझा काहीतरी गैरसमज झाला असावा.
ठीक आहे. नीताकडे मी बाराच्या सुमारास गेलो. नीतानेच दार उघडलं. तिला बघताच नीता आणि रीटा या दोघींमधला फरक मला जाणवला. तोच जो मांजर आणि वाघिणीत असतो तो. पवन तू? हो मीच. आत तर येऊ दे. मला न सांगताच गेला ना? नीता, मला रडारड नको होती. आता तरी राहणार आहेस का? नाही, माझ्याजवळ फक्त तीन तास आहे. मी फार कामाचा माणूस झालो आहे. पवन, तू कुठल्या भानगडीत तर अडकला नाही ना? नाही. मला तुझ्या कामाबद्दल सांग बरं जरा. मी तिला राकेश आणि त्याला वाटणारी भीती, त्याचा सुप्रसिद्ध कोट याबद्दल सर्व सांगितलं. अर्थात रिटाचा संदर्भ वगळून. राकेश हिऱ्यांचा व्यापार करतो हेही तिला सांगितलं. सहज म्हणून मी तिला म्हणून गेलो की एवढा श्रीमंत असून पण हिरे कुठे ठेवतो हे कोणालाच कळत नाही. त्यात काय विशेष? त्या कोटातच असणार, नाही तर कशाला तो चोवीस तास त्याला चिकटून असतो. मी एकदम चमकलो आणि मी हिला मूर्खच म्हणत होतो. काय म्हणालीस? काही नाही, एक विचार मनात आला तो सांगितला. नीता, तू खरंच एक हिरा आहे. हे सर्व आटपल्यावर आपण अमेरिकेला जाऊ. नीता खुश. सायंताराला पोचल्यावर रीटाने गेट उघडलं. तू आशाला भेटला? हो, आणि मी तिच्याकडून सॉरी वदवून घेतलं. यायला बराच वेळ लागला. हो, तो बुबी ट्रॅप ज्याच्याकडे होता तो मित्र लवकर भेटला नाही. अजून काही संभाषण वाढवायच्या आत मी बुबी ट्रॅप जोडायला घेतला. लाकडी पट्ट्या मी काटकोनात जोडल्या. त्या फळ्यांना दोन ड्रिल मारलं. रीता, आतून जरा रिव्हॉल्वर आणते का? ड्रॉवरमध्येच आहे. तिने आणताच ते मी फळीला व्यवस्थित लावलं. याचे तू काय करणार आहे? तिने विचारलं. या गॅजेटमध्ये रिव्हॉल्वर लोड करून ठेवल्यावर ठराविक वेळाने ट्रिगर दाबला जातो. घड्याळाच्या उलटसुलट गतीवर लोडिंग आणि अनलोडिंग दोन्ही होतं. मी तुला थोडक्यात समजावलं. तिने आणलेलं रिव्हॉल्वर मी घेतलं आणि तिला हॉलमध्ये जायला सांगितलं. आता ते कशाला? मी तुझ्या डोक्याच्या वर तीन चार फूट सेटिंग करतो, त्यामुळे गोळीबार हवेत होईल. पवन, गोळ्या काढल्या का? हो, मी दाखवल्या तिला हातातल्या. नाही म्हणजे मला खात्री करायची होती की चुकूनही अपघात होणार नाही. मला हा एकंदरीतच प्रकार धोक्याचा वाटतोय. समजा सेटिंग चुकलं आणि गोळी राकेशला लागली तर? असे काही होणार नाही. हॉलमध्ये जातेस ना की मी तुलाच गोळी मारेन अशी तुला भीती वाटतं? मी अशी काळजी जरूर घेईल की तू गोळी मार चालूच शकणार नाहीस.
राकेशला आणण्यासाठी मी जरा लवकरच गेलो. विमान वेळेवर आलं. काउंटरवरची मुलगी, जिचं नाव रुबी होतं, नवीन दिसत होती, पण तिलासुद्धा राकेश आणि तिचं त्याचा कोट सुप माहिती होतं. राकेशने सर्वप्रथम रिटाची चौकशी केली आणि आम्ही बोलतच कारपर्यंत पोचलो. पवन, लवकर घरी चल, मला रिटाला बघायची फार उत्सुकता आहे. हे काय, निघालोच आपण, असं म्हणून मी गाडी सुरू केली. थोडं अंतर गेल्यावर मी राकेशला म्हणालो, राकेश, घरी पोचायच्या आत मला एक गोष्ट सांगायची आहे, लवकर सांग काय ते. दिवसभर आपल्या घरावर दोन माणसं लक्ष ठेवून होते. राकेश एकदम काळजीत पडला. रिटाला माहिती आहे का? नाही नाही, मी तिला नाही सांगितलं. छान केलं, छान केलं. या अवस्थेत तिला कळायला पण नको. चांगलाच घाबरलेला दिसत होता. तेवढ्यात माझ्या नशिबाने मागे एक गाडी मला दिसली. त्यात नेमकी दोन माणसं होती. मागे वळून न बघता मी राकेशला म्हणालो, हीच ती दोन माणसं, आणि एकदम स्पीड वाढवला. खरं म्हणजे त्या दोघांनी आमच्या डबड्याची दखल पण घेतली नव्हती. साधारण स्पीडनी पण त्यांनी आम्हाला मागं टाकलं असतं. ते जेव्हा आम्हाला ओव्हरटेक करायला लागले तेव्हा मी राकेशला ओरडून खाली वाकायला सांगितलं. तेवढीच वातावरण निर्मिती. घरी पोचल्याबरोबर राकेश पळत आपल्या खोलीत गेला आणि दहा मिनिटांनी रिटा हॉलमध्ये आली. मला म्हणाली की तू त्याला काय सांगितलं बाबा, तो हॉलमध्ये पण यायला तयार नाही. नंतर जेवणं कशीबशी आटपली आणि मी त्याला म्हणालो, राकेश, बाहेर परत मला ती दोन माणसं दिसतात आहे बरं का, मी जरा बघून येतो. मी सरळ बाहेर गेलो आणि रिटाच्या खिडकीखाली उभा राहिलो. राकेश जोरजोरात रिटाशी बोलत होता, इथं राहणे म्हणजे मूर्खपणा आहे, आपण सगळं विकू आणि इथून जाऊ. दुसऱ्या दिवशी राकेशनं त्याचं नाक पण खिडकीबाहेर काढलं नाही. कागदावर सारखी आकडेमोड करत होता. बुबी ट्रॅप वापरायची गरज पडणार नाही असं मला वाटू लागलं. मी त्याला म्हणालो पण की असं घाबरून कसं चालेल बाबा, आपण त्यांचा सामना करायला हवा. तर तो म्हणाला, अरे बाबा, जगलो वाचलो तर सामना करणार ना, पण मग करणार तरी काय, सगळं घरदार विकून हा देश सोडणार, अमेरिका इंग्लंड कुठेही जाईन, पण धंदा धंदा काय कुठूनही करता येईल, प्रथम जीव महत्त्वाचा. आणि त्याने आशाला फोन केला. तो आशाला फोन करत असताना मी किचनमध्ये जाऊन रिटाला सांगितलं की आशा येत आहे. तिने एक सुटकेचा श्वास टाकला. पुढं काय, आता आपल्याला सर्वात चाणाक्ष व्यक्तीशी सामना करायचा आहे. तिला थोडा जरी संशय आला तर आपली वाट लागली. तूच सांभाळून वाग. ठीक आहे, परत तेच ते उगाळू नको.
ते मला नको सांगायला. बहुतेक बुबी ट्रॅप वापरायची गरज पडणार नाही असं मला वाटतं. त्यातल्या त्यात ही सर्वात समाधानाची गोष्ट. तीन वाजता आशा आली. तिची आणि राकेशची पाच वाजेपर्यंत खलबतं चालूच होती. पाच वाजता दोघं बाहेर आले आणि राकेशने आम्हाला धक्का देणारी घोषणा केली, मी इथेच राहणार. मी आणि रीटा दोघंही जागीच थिजलो. आम्हा दोघांकडे बघत तो म्हणाला, उगीच कोणी अज्ञात माणसं धमक्या देत आहेत म्हणून सर्व फुकफाक करून अनिश्चित ठिकाणी जायला मी तयार नाही. अगदी बरोबर. त्यातूनही पवन त्याचे रक्षण करायला समर्थ आहे हे पवनने वेळोवेळी सांगितलेच आहे. आशाने री ओढली. त्यातूनही त्याला शक्य वाटत नसल्यास आपण दुसरा कोणी बघू अशी वर बत्ती पण भरली. पवन, तू जाणार नाहीस ना? मी तुझ्यावर विश्वास ठेवू का? अर्थातच. मी दुसरं काय म्हणू शकत होतो. एवढे बोलून राकेश आणि आशा परत खोलीत गेले. रीटाने माझ्याकडे प्रश्नार्थक मुद्रेने बघितलं. रीटा, आता आपल्याला बुबी ट्रॅप वापरण्याशिवाय पर्याय नाही. मला तर ते फारच धोकादायक वाटतं. इलाज नाही, त्या जाडीला घाबरवल्याशिवाय राकेश काही विचार बदलणार नाही. पण ट्रॅप नीट चालला नाही तर? काही होणार नाही. आपण मगाशी बरोबर सेटिंग करून ठेवलं आहे ना, सर्व गोळ्या वरतीच फायर होतील. तू फक्त आशाला आणि राकेशला बाहेर आल्यावर बोलण्यात गुंतव. साधारणपणे सहाच्या सुमारास राकेश आणि आशा बाहेर आले. रीटा आशाशी बोलू लागली. तेवढ्यात मी राकेशला म्हणालो की मी आशाला सोडून येतो. जरूर जा. कारण राकेश आता बराच सावरलेला दिसत होता. मी धावतच कार आणायला गेलो आणि कार बाहेर काढली. तसाच पळत जाऊन बुबी ट्रॅप ऑन करून आलो. मी हॉलकडे जात असतानाच पहिली गोळी जोरात सुटली आणि खिडकीची काच फुटली. आशा जोरात किंचाळली. तोवर मी आत आलो होतो. मी काहीतरी ओरडायच्या आत दुसरी गोळी पण सुटली आणि ती चक्क लाकडी सोफ्यात घुसली आणि सगळीकडे लाकडाचे तुकडे उडाले. सर्वजण जमिनीवर पालथे पडा, मी सर्वांना सांगितलं. तेवढ्यात आशा जोरात ओरडली, राकेशला गोळी लागली. मी राकेशकडे बघितलं, त्याच्या मानेतून रक्त वाहत होतं. अरे बापरे, मी मनाशी म्हणालो, मी याला स्टार मारलं की काय? मूर्ख महामूर्ख गाढवा, तू एक पण काम नीट करत नाही. न राहून रीटा किंचाळली. मी तसाच तिच्याजवळ धावत गेलो. तिला गदागदा हलवून तिचं तोंड दाबलं. गप्प बैस महामाये, नाहीतर तुला इथेच खलास करीन. मी तिच्या कानात कुजबजलो.
काय झाले ते माझ्या लक्षात आलं होतं. प्रत्येक गोळी उडाल्यावर रिव्हॉल्व्हरचं टोक खाली झुकत होतं. एवढा विचार करेपर्यंत तिसरी गोळी माझ्या बाजूची फुलदाणी फोडून गेली होती. मी तसाच कसलीही पर्वा न करता ट्रॅपकडे पळत गेलो आणि रिव्हॉल्व्हर झटक्यात ओढून काढलं. लाकडी फळ्या आडगळीच्या खोलीत फेकल्या आणि परत हॉलमध्ये आलो. राकेशच्या मानेतून रक्त वाहतच होतं. मी राकेशजवळ जाऊन त्याला बसतं केलं. त्याची नाडी बघितली, ठीक चालत होती. श्वास जोरजोरात होत होता. एवढ्यात रिटाने फर्स्ट एड बॉक्स आणला. मी डेटॉलने त्याची मान स्वच्छ पुसली. Thank God. फक्त लाकडाचे काही तुकडे जोरात मानेत घुसल्याने रक्तस्राव होत होता. मी हळुवारपणे सगळे तुकडे काढले. परत डेटॉलने मान स्वच्छ पुसली, कापूस दाबून बसवला आणि बँडेज केलं. सैन्यातलं ट्रेनिंग कामी आलं. आता रक्तस्राव थांबला होता. श्वास पण नियमित झाला होता. आशाने व रिटाने त्याला आधार देऊन उभं केलं आणि हळूहळू त्याच्या खोलीत नेलं. मी हॉलमधला पसारा नीट गोळा केला. काचेचे लाकडाचे तुकडे डस्टबिनमध्ये फेकले. एवढ्यात रिटा बाहेर आली आणि माझ्याकडे तीक्ष्ण नजरेने बघत म्हणाली, हेच काय तुझं परफेक्ट प्लॅनिंग? आता परत राकेश आणि आशा खोलीत खलबतं करत होती. वातावरणातली तणाव असह्य झाल्यामुळे मी सरळ गॅरेजमध्ये जाऊन बसलो. तोच माझ्या अंगावर एक सावली पडली. कोण? तुला तर आज स्वतःचा फारच अभिमान वाटत असेल नाही का? रिटाचा आवाज आला. हे बघ, झालं ते झालं, पण त्या दोघांनी दोघांची गाळण तर उडाली ना. आता तो पळेल बघ. पळणारच आहे मूर्खा, पण सर्व तयारी आशा करत आहे. त्यात काय झालं, आपला हेतू तर साध्य झाला. पण मला कसं कळणार तो काय बरोबर नेतोय किंवा नाही ते? तूच तर म्हणत होती आपल्याला पूर्ण आयुष्य आहे शोधत बसायला. आशाने दहा वाजताचं विमान बुक केलं आहे, म्हणजे तो बरोबर काय नेणार आहे मला कसं कळणार? आणि तुझं काय? मी नंतर जाणार आहे. असं आहे तर. तो गेल्यावर मी इथे काही करून इथे हिरे कुठे आहेत याचा शोध लावून तुला ठेंगा दाखवेल असं तुला वाटतंय का? तसं केलं तर तू जिवंत राहायची शक्यता नाही. माझ्यावर विश्वास ठेव, मला तू आणि हिरे दोन्ही पाहिजेत. तेवढ्यात खोलीचं दार उघडल्याचा आवाज आला आणि आम्ही हॉलमध्ये गेलो.
राकेशने मला जवळ बोलावून सांगितलं की पवन, मी जायचं ठरवलं आहे बा. सॉरी राकेश, माझ्या परीने प्रयत्न केला. ठीक आहे असं म्हणून त्याने मला पैसे देण्यासाठी पाकिट काढलं. सॉरी राकेश, हे मला नको. असं कसं, जे झालं ते झालं, तू तरी त्याला काय करणार होता? नको, मला पटत नाही. तुझी मर्जी. आता शेवटची ड्युटी, मला आणि रीटाला एअरपोर्टला सोड. ठीक आहे. आणि माझ्याकडून पुढील सूचना येईपर्यंत गाडी आणि घर सांभाळ. आंधळा मागतो एक डोळा. तसं अशा लक्षात ठेवेलच म्हणा, तिनं तसे कबूल केलेलं आहे. दुधात मिठाचा खडा पडलाच पाहिजे का? रसिकांनो, हे होते भास आभास या कादंबरीचे सहावे प्रकरण प्रथम ग्रासे. हे प्रकरण आपल्याला आवडले असल्यास लाईक करा आणि मित्रमंडळींबरोबर शेअर करा. तसेच कृपया Oviraj चॅनेल सबस्क्राईब करा ही विनंती. माझ्या इतर कथा कादंबऱ्या ऐकण्यासाठी Oviraj चॅनेलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. लवकरच पुढील भाग सादर करेन. धन्यवाद.